बहुतेक तशी संधी आता मिळते, असं सूचक विधान धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पत्नी, डॉटर्स मॉम ग्रुपच्या अध्यक्षा शितलदेवी मोहिते पाटील यांनी महाशिवरात्री निमित्तानं माढ्यात आयोजित केलेल्या कार्यक्रमात केलं. माढ्यात बुधराणी हॉस्पिटलच्या सहयोगानं व शिवशंभो बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं नेत्रशिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या शिबिराचं उद्घाटन शितलदेवी मोहिते पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. त्यावेळी त्या महिलांशी, वयोवृद्ध नागरिकांशी संवाद साधत आणि आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या, लोकसभेची निवडणूक जवळ येत असून या निवडणुकीच्या माध्यमातून आपला विकास साधण्यासाठी आपल्याला आपला माणूस या निवडणुकीतून निवडून द्यावा लागणार आहे, कारण ही संधी पुन्हा पुन्हा येणार नाही. आपला माणूस निवडून दिला तरच आपला विकास होणार आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्या म्हणाले की धैर्यशील मोहिते पाटील यांच्या कामाची पद्धत पाहून पक्ष त्यांचा नक्कीच विचार करेल आणि तशी संधी नक्की मिळेल, कारण madha लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा संघातील सर्वसामान्य जनतेचा पाठिंबा आणि जनतेनेच आता माघार नाही ही टॅगलाईन वापरत धैर्यशील मोहिते पाटील यांना आपला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांचे काम आणि जनतेची भावना लक्षात घेऊन पक्ष नक्कीच संधी देईल, असेही त्या म्हणाल्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.